जोहार हेअर सलूनचे लोणखेडा येथे शानदार उद्घाटन. शहादा तालुक्यातील लोणखेडा येथे लोहार हेलर हेअर सलूनचं शानदार उद्घाटन विद्याश्रम अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक दिनेश पावरा यांच्या शुभहस्ते रिबीन कापून करण्यात आलं. यावेळी बिरसा फायटरच्या राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी श्रीफळ फोडून दुकानाचा शुभारंभ केला. सामाजिक कार्यकर्ता तथा नागझिरीचे उपसरपंच सचिन पावरा यांनी आदिवासी कुलदैवता याहा मोगी माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला, तर दुकानदाराने पिता उदयसिंग पावरा यांनी क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन केलं. जोहार हेअर सलूनचे चालक हर्ष पावरा यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्याश्रम अकॅडमीचे असंख्य विद्यार्थी व लोणखेडा परिसरातील अनेक तरुण मंडळी उपस्थित होते. प्राध्यापक दिनेश पावरा यांनी व्यावसायिक क्षेत्रात प्रगती कशी करावी याबाबत तरुणांना अनेक टिप्स दिल्या. आमच्या आदिवासी समाजाचे सुशिक्षित तरुण हे व्यावसायिक क्षेत्रात उतरत आहेत, याचा आम्हाला अत्यंत आनंद होतोय. समाजात अनेक सुशिक्षित तरुण नोकरी मिळत नाही म्हणून बेरोजगार आहेत. सरकार सरकारी नोकऱ्या बंद करून नोकऱ्यांचं कंत्राटीकरण म्हणजेच खाजगीकरण केलेलं आहे. त्यामुळे तरुणांनी नोकरीच्या भरोशावर राहू नये. आपल्याकडील असलेल्या कला कौशल्याच्या आधारे व्यवसाय करावा, जमेल ते काम करावं. कोणतेही काम करताना लाजू नये. कोणतेही काम लहान किंवा मोठं नसतं. जो काम करताना लाजला तो आताच्या युगात जगू शकणार नाही, त्याला भूक भुकं राहावं लागेल. म्हणून तरुणांनी व्यवसायाकडे वळावं. जोहार हेअर सलूनचे मालक हर्ष पावरा यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शहादा व लोणखेडा परिसरातील सर्व ग्राम ग्राहकांनी जोहार हेअर सलूनच्या सेवेचा लाभ घ्यावा, असं जाहीर आवाहन बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केलं.